नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा मित्रांनो, मागच्या वर्षी बघा मित्रांनो 2024च्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेपासून तर निकाल कधी लागू शकतो याच्यापर्यंत पूर्णपणे गायडन्स मित्रांनो केलं गेलं होतं. यावर्षी देखील केलं जाणार. बघा मित्रांनो, आता सध्या महत्त्वाची बातमी अशी आहे का दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्यात. बघा म्हणजे काय, शासनाने तुमची एक्झाम 2025ची बोर्डची एक्झाम कधी होईल ही डिक्लेअर केलेली आहे बघा मित्रांनो. तर मित्रांनो, अशा संदर्भात जी अपडेट आलेली आहे आता याचा पूर्णपणे आपल्याला आढावा करून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला पूर्णपणे डिटेल आपल्या चॅनलवरती भेटून जाणार आहे. बघा, तर निकाल असेल, त्यानंतर एक्झाम असेल कधी असणार आहे, कुठला पेपर कसा असणार आहे, त्यानंतर गणिताविषयक तुमच्या क्वेश्चन पेपर असतील, मागील बोर्डच्या ज्या क्वेश्चन पेपर असतील, सगळ्या तुम्हाला मित्रांनो आपल्या चॅनलवरती भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करून द्या. चला आता मित्रांनो बघूया का नक्की तुमची एक्झाम कधी आहे. बघा का तुमच्या एक्झामच्या तारखा कुठल्या, ती कुठल्या दिवशी होणार आहे आणि किती दिवस लागणार आहे आणि यावर्षी एक्झाम लवकर आहे का उशीर आहे, नक्की कारण काय, हे तुम्हाला आता सगळं आपण डिटेलमध्ये बघून घेणार. तर चला मित्रांनो, आता डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सन 2024 आणि 25 या शैक्षणिक वर्षातील दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या तारखा आता जाहीर झालेल्या आहेत. आता या संदर्भात आपण डिटेलमध्ये बघूया नक्की काय दिलेले आहे. आता बघा, किंवा मागच्या वर्षीचा तुलनेत आपण विचार केला तर यावर्षी कुठला बदल झालेला आहे, काय कारण आहे, का परीक्षा लवकर होणार आहे का लेट होणार आहे, उशिरा होणार आहे, सर्व डिटेलमध्ये आता आपण माहिती करून घेणार आहोत. बघा मित्रांनो, का आता सांगितलं यांनी का maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने मोठी घोषणा केलेली आता का काय डायरेक्टली बघूया आपण. बघा का बारावीची परीक्षा ही 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात होणार आहे. बघा काय का 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या काळात परीक्षा आपली घेतली जाणार आहे. मग आता मागच्या वर्षी जर विचार केला, साधारणपणे आपण विचार केला तर एक आठवडा तरी बघा काय एक आठवडा म्हणा किंवा पकडून चला 10 दिवस तरी तुमची परीक्षा ही लवकर होणार आहे. त्यानंतर आपण दहावीची परीक्षा बघूया. दहावीची परीक्षा काय सांगितले का 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात होणार आहे. बघा किती, 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या काळात होणार आहे. मग आता मित्रांनो लक्षात घ्या, मागच्या वर्षीची तुलनेत आपण विचार केला का आजपर्यंत जेवढ्या परीक्षा झाल्या ती का मार्च महिन्यामध्ये आपली दहावीची परीक्षा सुरू होते, पण यावर्षी ते 21 फेब्रुवारीला परीक्षा सुरू करण्याच्या विचारात आहे. मग आता याचं कारण काय ते पण आता समजून घ्यायचे. आता याची माहिती आपल्याला maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाने दिली आहे. ओके, आता बघा सध्या maharashtra राज्यामध्ये बघा काय का पुणे, नागपूर, संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण असे एकूण 9 विभागीय मंडळ आहे. किती मंडळ आहे? 9 विभागीय. मग तुम्ही ज्या तुमच्या जिल्ह्यामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, तुम्ही एकूण ह्या 9 मंडळामध्ये मोडतात. ओके, आता यामध्ये बघा का यातर्फे दहावी आणि बारावीच्या परीक्षा घेतल्या जातात. त्यानंतर उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावीची परीक्षा ही दरवर्षी फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात बघा काय फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला माहिती आहे का बारावीची परीक्षा सुरू होते आणि त्यानंतर दहावीची परीक्षा म्हणजे काय मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा ही सुरू होते, बरोबर आहे. मग दहावीची परीक्षा ही 1 मार्चला असेल, 3 मार्च असेल, 4 मार्च असेल, अशा प्रकारे परीक्षा ही वेळेनुसार ठरवली जाते. पण आता काय दिलं बघा का विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया वेळेवर होणे, व्यावसायिक अभ्यासक्रमांचा प्रवेश परीक्षा या मंडळाच्या परीक्षेनंतर आयोजित केल्या जात असणारे अशा परीक्षांचा अभ्यास करण्यास विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा, तसेच पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्यांचा निकाल लवकर जाहीर करणे या बाबींचा विचार करून 2025 फेब्रुवारी मार्चमध्ये होणाऱ्या परीक्षा दहावी बारावीच्या ह्या नेहमीप्रमाणे आपण नेहमीपेक्षा म्हणजेच काय का 10 ते 18 दिवस लवकर आयोजित करण्याचा विचार maharashtra मंडळाने केला आहे बघा, शिक्षण मंडळाने केला आहे. म्हणजेच काय बघा मित्रांनो का तुम्ही ज्या परीक्षा देताय दहावी बारावीची परीक्षा देत असाल त्यानंतर तुमचा निकाल लवकर लागावा, कुठे ॲडमिशन तुम्हाला घ्यायची त्याला डॉक्युमेंट्स लवकर मिळावे, ॲडमिशन प्रोसेस लवकर व्हावी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही जी CET देतात म्हणजे दहावी आणि बारावीनंतर वेगवेगळ्या कोर्सेससाठी तुम्ही CET परीक्षा देतात, बरोबर आहे. मग तुम्हाला त्या परीक्षांसाठी तुम्हाला अभ्यास करायला चान्सेस मिळावा किंवा अभ्यास करायला तुम्हाला जास्त वेळ मिळावा, पुरेसा वेळ मिळावा, कारण मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, या क्षेत्रामध्ये तुम्ही बघा ॲग्रिकल्चर असेल, या क्षेत्रामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या CETच्या एक्झाम देत असतात, बरोबर आहे. मग या CET एक्झामसाठी तुम्हाला जास्त वेळ मिळावा. त्यानंतर तुम्ही एखादा विद्यार्थी नापास झाला म्हणजे फेल झाला तर त्या विद्यार्थ्याला पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्याचा निकाल लवकर लावावा बघा, यासाठी म्हणजे तो एखादा विद्यार्थी फेल झाला त्याने पुन्हा एक्झाम देऊन पास हो, त्याचा वर्ष वाया जाऊ नये यासाठी बघा मित्रांनो का यावर्षी लवकर परीक्षा घेण्याचा विचार आहे. आता टोटल जर आपण विचार बघितला तर काय यावर्षी बघा का सर्वसाधारणपणे 10 ते 20 किंवा 10 ते 18 बघा मित्रांनो, किती 10 ते 18 पर्यंत या दिवसांच्या अगोदर म्हणजे तुमची एक्झाम होणार आहे बघा मित्रांनो. म्हणजे आपण दरवर्षीचा विचार केला तर 10 ते 18 दिवसा अगोदर तुमची एक्झाम होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो काय सांगितले आता का बारावीची परीक्षा ही बघा वार मंगळवार आहे, दिनांक 11 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होणार आहे. कधी? 11 फेब्रुवारीला तुमची एक्झाम सुरू होणार आहे. त्यानंतर बघा ती एक्झाम कधी संपते आपण जर विचार केला तर मंगळवार दिनांक 18 मार्च 2025 रोजी एक्झाम ही संपली जाते. मग यामध्ये तुमचं काय सायन्स असेल, आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सगळ्यांची एक्झाम ही पार पडली जाते. त्यानंतर बघा मित्रांनो तुमची तोंडी परीक्षा असेल, त्यानंतर प्रात्यक्षिक, प्रात्यक्षिक म्हणजे काय प्रॅक्टिकल एक्झाम कधी असणार आहे किंवा कुठल्या तारखामध्ये घेतली जाऊ शकते बघा, तर 24 जानेवारीपासून बघा शुक्रवार दिनांक 24 जानेवारीपासून ते 10 फेब्रुवारी 2025पर्यंत. बघा काय 24 जानेवारीपासून ते 10 फेब्रुवारीपर्यंत तुमची ज्या काही विषयाच्या प्रॅक्टिकल असतील, ज्या काही विषयाच्या तोंडी परीक्षा ओरल वगैरे असेल, सर्व तुमच्या त्या कालावधीमध्ये घेतल्या जाणार आहे. त्यानंतर बघा दहावीचं आता बघूया आपण काय दहावीचं काय सांगितलं आहे का 21 फेब्रुवारीला बघा 21 फेब्रुवारीपासून शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी ते दिनांक 17 मार्च म्हणजे सोमवार येतो त्या दिवशी यापर्यंत बघा मित्रांनो तुमची एक्झाम ही पार पाडली जाणार आहे. बघा मित्रांनो एकदम सिंपल लक्षात ठेवा का यावर्षी लवकर आपली एक्झाम आहे. दरवर्षीप्रमाणे आपली एक्झाम ही पहिल्या आठवड्यामध्ये असते मार्चला दहावीची, पण यावर्षी लवकर असणार आहे. म्हणजे जेव्हा तुमची बारावीची एक्झाम सुरू होते ना तेव्हा दहावीची सुरू होणार आहे. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो का ओरल याची असेल, प्रॅक्टिकल असेल, कधी असणार आहे तर 3 फेब्रुवारीपासून बघा काय 3 फेब्रुवारीपासून तुमची प्रॅक्टिकल एक्झाम वगैरे ओरल काय असेल ते सुरू होणार आहे आणि 20 फेब्रुवारीपर्यंत तुमची एंड होणार आहे. ओके, तर बघा मित्रांनो आता सविस्तर वेळापत्रक थोडक्यात लवकरच जाहीर होणार आहे. बघा आता काय शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयासह विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने तसेच विद्यार्थ्यांच्या मनावर ताण कमी करण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च 2000 परीक्षेच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या नियोजित तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानंतर बघा मित्रांनो म्हणजेच काय का तुमचं जे सदर वेळापत्रक आहे तुमचा ताण कमी व्हावा, तुम्हाला लोड जास्त येऊ नये म्हणून ह्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे काय का अजून आपलं टाइम टेबल पब्लिक केलं नाही. ज्या वेळेला पब्लिक केलं जाईल शक्यतो आता लवकरच टाइम टेबल कळवणार आहे. म्हणजे 23 ऑगस्टपर्यंत जे काय फायनल निर्णय असणार आहे बघा ते कळवण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो जे काय अपडेट असेल आपल्या चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल. माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि यंदा दहावीच्या बऱ्याच क्वेश्चन पेपर आपण मागच्या वेळेला टाकलेले आहेत आणि मागच्या वर्षीचा क्वेश्चन पेपर देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती सध्या अवेलेबल आहे, ते पण बघून घ्या. आणि नवीन क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडण्यासाठी IMP question वगैरे काय असणार आहे ते तुम्हाला दिले जाईल आणि निकाल असेल, परीक्षा असेल या संदर्भात सर्व डिटेल तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.